आमचे सहकारी विश्वस्त भावार्थींच्या निमंत्रणावरून त्या ठिकाणी उपस्थित झालेत. मी ताईंना विनंती करतो, ज्ञानोबारायांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून आपण दीपप्रज्वलन या ठिकाणी करावं. त्यांच्या समवेत त्यांच्या भगिनी याही उपस्थित आहेत. पुणे जिल्ह्याचे शिवसेनेचे उपाध्यक्ष श्री प्रकाशदादा वाडेकर आणि ज्यांचा आज आपण सुश्राव्य गायन ऐकतायत असे पणशीकर साहेब हे या ठिकाणी उपस्थित. मी मान्यवरांना विनंती करतो मान्यवरांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करावं. याचबरोबर विधानसभेचे उपसभापती अण्णासाहेब बनसोडे यांचे स्वीय सहाय्यक यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि दीपप्रज्वलनाला या ठिकाणी यावं. ज्ञानदेवांच्या या संजीवन समाधीच्या मंदिरामध्ये संस्थान कमिटीचा हा सांस्कृतिक उपक्रम, संतांची अक्षर वचनं, महाराष्ट्रातील नामवंत प्रतिथयश नादब्रह्माची सेवा करणाऱ्या गायकांच्या अमृतवाणीतून आपण या ठिकाणी श्रवण करताय. संतांचे शब्द आणि हा स्वर ज्ञानदेवांच्या भाषेत सांगायचं, साथ आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, हा नादब्रह्माचा आविष्कार संत ज्ञानदेवांच्या प्रांगणात अधिक खुलून आपल्याला प्रत्ययाला येतोय. मी पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचं संस्थान कमिटीच्या वतीने आणि आपल्या सर्व भक्तगणांच्या वतीने पुनश्च एकदा मी स्वागत करतो. प्रथमतः संस्थान कमिटीच्या वतीने आदरणीय नीलमताईंचं या ठिकाणी सन्मान होईल. मी संस्थांच्या विश्वस्त ॲडव्होकेट डॉक्टर रोहिणीताई पवार यांना विनंती करतो की आदरणीय आदरणीय नीलमताईंचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, ज्ञानदेवांची प्रतिमा आणि ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीची प्रत, ज्ञानदेवांचा सप्तशतकोत्तर रौप्य महोत्सवी जन्मोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. ताई प्रतिमा द्या आधी, आधी प्रतिमा द्या त्यांना, नंतर द्यायचे नारळ नंतर. बाबा दादा पुढे या सर, बाबा या.
ही प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराजांना जो ज्ञानदेवांचा दृष्टांत झाला आणि त्यांनी चित्रकाराकडनं जे चित्र काढलं ती ज्ञानदेवांची प्रतिमा संस्थान कमिटीने त्याला मान्यता दिलेली मागेच, आणि तीच प्रतिमा आपण ज्ञानदेवांची प्रतिमा म्हणून आपण वितरित करतोय. ती प्रतिमा ज्ञानदेवांची ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीची प्रत ताईंनी या ठिकाणी प्रसाद भेट म्हणून देण्यात येत आहे. यानंतर ताईंच्या भगिनी श्रीमती जोशीताई यांचाही, नीलमताई जोशी यांचाही सत्कार ॲडव्होकेट रोहिणीताई पवार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. मी कुठे वहिनी कुठे पूजाताई देखणेंना विनंती करतो की त्यांनी कुठं प्रतिमा देऊन ताईंना सन्मानित करावं. यानंतर ज्यांचं गायन आपण सर्वजण श्रवण करताय ते पंडित पणशीकर सर यांचा सत्कार डॉक्टर भावार्थ देखणे सरांना मी विनंती करतो की पणशीकर सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. महाराष्ट्रामध्ये नादब्रह्मची उपासना करणारे अनेक मान्यवर आहेत आणि हजारो नवीन पिढीला त्या सुगम संगीताची उपासना करायला लावणारे सर ज्ञानदेवांच्या प्रांगणामध्ये त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. तदनंतर ताईंबरोबर आलेले पुणे जिल्हा शिवसेनेचे उपाध्यक्ष प्रकाशजी वाडेकर यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी आदरणीय पुरुषोत्तम दादांना विनंती करतो वाडेकर साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
ज्ञानेश्वर संस्थान अ, कमिटीचे विश्वस्त कबीर महाराज लोंढे यांना मी विनंती करते की कुलकर्णी साहेबांचा त्यांनी सत्कार करावा.
आज.
तबल्याची साथ करतायत श्री पांडुरंग पवार. ताईंना विनंती करतो त्यांनी पांडुरंग पवार यांचा सत्कार करावा. नीलम ताईंना विनंती करतो. पखवाजाची जे साथ करतायत ते श्री उब शुभम उगले यांनाही विनंती करतो त्यांनी सत्कार स्वीकारावा. श्री उमेशजी पुरोहित जे अतिशय सुंदर हार्मोनियमची साथ करतात त्यांनी कृपया सत्कार स्वीकारावा. टाळाची साथ करतायत ते श्री शिवाजी डाके. गायन साथ करतायत श्री शुभम खंडाळकर. ये. राधिका जोशी आणि देवकी पणशीकर तसेच केदार जोशी. राधिका जोशी कालच आपण त्यांचं गाणं ऐकलं. देविका पणशीकर रघुदादांची कन्या आहे, त्यांचंही खूप खूप स्वागत. श्री केदार जोशी. मी नीलमताईंना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं आम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्याव्यात आणि उरलेला कार्यक्रम पुढे मार्गस्थ होईल.
सगळ्यात प्रथम श्री विठ्ठल रुक्मिणी आणि ज्ञानेश्वर माऊलींना, संत तुकाराम महाराजांना व सर्व संत परंपरेला मनापासून वंदन करते, नमन करते, शतशः नमन करते. आणि दीपावलीच्या निमित्त आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना अतिशय मंगलमय अशा वातावरणामध्ये आज इथे पंडित पणशीकर कार्यक्रमाच्या मध्ये संपूर्णपणे संयोजन करणारे डॉक्टर भावार्थ देखणे, कबीर बाबा, रोहिणीताई पवार, माझ्याबरोबर आलेले प्रकाश वाडेकर, सगळे पणशीकर कुटुंबीय आणि संगीतकार सगळे त्यांचा जो सहकारी चमू आहे ते सर्वजण, त्याचबरोबर सगळे पणशीकर कुटुंबीय आणि उपस्थित असलेल्या आमचे सगळे रामकृष्ण हरी आणि माऊलींच्या संप्रदायाचे सगळे जे भक्तगण आहेत, आपल्यामुळे केवळ समोर आलं म्हणून तुमच्याबद्दल कौतुक करायचं असं नाही आहे. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की माझा जन्मच पंढरपूरचा आहे आणि आमच्या घरामध्ये देशपांडे कुटुंबामध्ये आणि पंढरपुरात खूप ठिकाणी पद्धत आहे की छोटं मूल जन्मलं की मुला मुलग्याचं नाव विठ्ठल आणि मुलगी जन्मली की रुक्मिणी, अशी पाच नावं ठेवतात. त्याच्यात एक माझं नाव आमच्या आजी आजोबांनी आणि आईवडिलांनी रुक्मिणी ठेवलेलं आहे. लहानपणापासून पंढरपूरची वारी, त्याचबरोबर सगळे मठ, विठ्ठलांचं उलट मनात अशी इच्छा होती बरं का की भाऊबीजेला आपण पंढरपूरला जावं, पण इथल्या विठ्ठलांनी बोलावलेलं होतं, त्याच्यामुळे आज तुमच्यामुळे इथे येण्याचा योग आला. संगीताच्या माध्यमातून खूप तरुण मुलं मुली या सगळ्या अध्यात्माशी, संगीताशी आणि मानवी कलेशी जोडून घेत आहेत आणि त्याच्यामध्ये पणशीकर कुटुंबियांनी फार मोठा वारसा चालवलेला आहे. पण तुमच्यापैकी प्रत्येकजण इथे गुरुकुल परंपरेचं जे काम करतायत आणि आपण इथे आळंदीतल्या महोत्सवात पण भेटलो होतो आणि माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस तारखेलाही मोठा कार्यक्रम आपल्या इथे होणार आहे आणि त्यामुळे आळंदीचा ज्ञानेश्वर माऊलींचं सरकारवरती, समाजावरती, आमच्यावरती लक्ष आहे आणि आमचंही ध्यान आणि आम्ही नतमस्तक माऊलींच्या समोर आहोत हे या ठिकाणी मुद्दाम मी आपल्याला सांगते. विधान परिषदेचे उपसभापती म्हणून काम करत असताना मला उल्लेख करायला पाहिजे की याच्यापूर्वी जे अनेक सभापती होऊन गेले त्याच्यामध्ये डॉक्टर नासा फरांदे हे माऊलींचे एक भक्तच होते आणि अनेक वेळेला सभागृहामध्ये आळंदी, पंढरपूरचा आराखडा याच्यावरती चर्चा झालेली आहे. आपण संगीत ऐकण्यासाठी उत्सुक आहात, मी उत्सुक आहे आणि आळंदी आणि परिसराचा विकास करण्यासाठी आम्ही जसे बांधील आहोत तसं तुम्ही सर्वजण, माझं एकच साकडं आहे की जे दुर्दैवाने काही शेतकरी बांधव आत्महत्या करतायत तर त्या शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम आम्ही स्वतः जरी करू शकलो तर तो करतोच आहे, परंतु तुमचा हात, तुमची प्रेमाची पाठीवरती थाप आणि तुम्ही त्याला मारलेली हाक याला नक्की शेतकरी जास्तीत जास्त प्रतिसाद देतील. कारण देवाच्या ठिकाणी काम करणारा माणूस जेव्हा हाक मारतो त्यावेळेला त्या माणसाच्या मनामधले जे विचार असतात, दुःखी विचार असतात, ते दूर होत असतात. ती शक्ती तुम्हाला सगळ्यांना मिळो अशा प्रकारची प्रार्थना मी करते. आणि आपण जे म्हणतो, अनेक वेळेला आम्हाला म्हणतात की तुम्ही दर्शन घेतलं, तुम्ही दर्शन घेतलं, पण मी असं मानते की माऊली ठरवतात कुणाला दर्शन द्यायचं, आणि त्यामुळे आज आम्हाला दर्शन द्यायचं माऊलींनी ठरवलं होतं, तसं आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. खूप खूप शुभेच्छा देते. आणि कधी काही तुम्हाला वाटलं काही प्रश्न आहे, अडचणी आहेत तर प्रकाश वाडेकर आहेत, देखणे आहेत, कबीर महाराज आहेत, यांच्यामार्फत, रोहिणी पवारांच्या मार्फत तुम्ही आम्हाला जरूर संपर्क करा. आणि आपण एका या परिवारातले लोक भारत देश आणि महाराष्ट्र समृद्ध करण्यासाठी माऊलींच्या चरणी वंदन करूया, एवढं सांगून दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.